नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे कवठे नागाव मैदानाला. जनरल 51,000चं मैदान आहे आज. तर आज मित्रांनो पैऱ्याचा व्हिडिओ आपण की बनवला आहे. आज चांगली चांगली बैलं आल्या. तर हा पैऱ्याचा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो ज्या बैलांची नावं सांगितलेली नाही आहेत त्या बैलांची नावं तुम्ही मित्रांनो कमेंट करून सांगा आपल्या व्हिडिओच्या खाली. धन्यवाद. किरण मेजर यांचा छब्या आणि अक्षय दुबले यांचा स्टार वशा जनरल गटात गाडी सुटणार आहे. ब गटाची दोन्ही बैलं आज जनरल गटात सुटणार आहेत. आता गाडी कुठल्या भाऊजी?
जुनोनी एक सांगोला आहे.
जुनूनी आणि सांगोला.
सांगोला.
सांगोला राजा का?
हा, सांगोला राजा.
पलीकडला सांगोला राजा आणि अलीकडचा?
पलीकडला सांगोला राजा. ही बाव बावन वर्षा.
बरं, पलीकडच्या बैला मालकाचं नाव सांगोला राजाच्या?
रावसाहेब मेटकरी.
रावसाहेब मेटकरी.
हा.
आणि अलीकडल्या बैलाचं नाव?
प्रभाकर वनमाने.
हा हेच जोडणा बरेच मैदान पळाले ना?
हो, बरेच मैदान पण.
आणि परवा कुठल्या मैदानाला दांड्या काय शिवाय मोडलेलं?
ह्याच्या रेड.
रेड्डीला. हा, 17 तारखेला ती.
हा, रेड. हा सर.
काय मग आता हे बैल दोन्ही चौसा आहे ना?
हा, एक दुसरा एक चौसा.
एक दुसरा चौसा. गाडी कुठल्या गाड्या सुटणार आता ही?
मोठ्या गटा गटात जनरल.
जनरलला सुटणार. जयसिंग यमगर रांजणी, अलीकडला रांजणी फुल्या घरची जोडणा आणि पलीकडला सोन्या घरचा साज पळणार आहे आज मैदानाला. ब गटात सुटणार आहे गाडी. आणि गाडीचं या गाडीवर आहेत अनिल दादा बंडकर. अक्षय भोसले, अक्षय शेठ यांचा बुजार आरण्या आणि नामदेव जानकर अंकले यांचा गुलब्या, सुपरस्टार गुलब्या. जनरल गटात गाडी सुटणार आहे. गाडीवान आहेत शानूर भैया. आता गाडी कुठली?
टोपची आणि कारंदवाडीची.
टोपची आणि कारंदवाडीची.
हां, टोपचा त्यांचा बंड्या आणि भिशे साहेबांचा सोन्या.
हां, विशे साहेब, हे विशे साहेब काय?
हो होय.
साहेब नमस्कार. त्यांचा बैजा सोन्या.
सोन्या. सोन्या.
बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी बघायला सुटणार.
ब गटात सुटणार.
होय.
गाडीवान
गाडीवान शिवा कोरडू.
शिवादादा.
होय, शिवादादा.
टोपकर बैजा, टोपकर बैजा कळंबा आणि पलीकडला पैऱ्यातला बैल विठ्ठल खरात यांचा बैजा. जनरल गटात सुटणारा गाडी. गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. विठ्ठल खरात म्हणजे चेतन सर्वदे यांचा बैल तो. आता गाडी कुठल्या पाहिजे?
सिद्धेवाडी आणि डोंगरवाडी, डोंगरसनी.
सिद्धिवाडी आणि डोंगरवाडी. मालकांचे नाव?
डोंगरसनी.
मालकांचं नाव
सिद्धेवाडी संग्राम दडस,
आणि तो बैलाचं नाव? बंडू पाटील डोंगरसोनी.
बंटू पाटील डोंगरसनी.
कुठल्या गटात सुटणार गाडी?
बघाटाला.
ब गटाला सुटणार. आणि गाडीवान
गाडीवानी विकास कुजगाव.
काच गोडके.
हां.
पहिल्याच नियोजन कोण केले?
परत नियोजन संदीप पाटील आणि विशाल अक्के यांनी केले.
त्यांनी केलेलं.
हां.
ह्याच्या आधी गाडी या हाई जोडी का पळल्या, आत्ता पहिल्यांदा पळणार.
हाय जोडणं पडली नाही, नाही पडली. आता पहिल्यांदा पळणार आहे बाई.
किसन हक्के सलगर, अबुशा आणि नकऱ्या जनरल गटाला सुटणार आहे गाडी.
मायनट्टी राजा आणि सायलेंट ओशा नाईक सरकार. मायनट्टीची गाडी जनरल गटात सुटणार आहे आज. पाचगाव नकऱ्या जनरल गटाला सुटणार आहे आज. पाचगाव नकऱ्या सागर पाटील. म्हैसाळ गुंड ताशा पाटील. पाचगाव नगऱ्याच्या पैऱ्यातला बैल आज. नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली?
करगणे आणि इथला पैरा पोपट सगळे.
हां, तुमच्या बैलाचं नाव?
अन्या.
अन्या. आणि या
नाव काय? वशा.
कवठे पिरान वशा का?
कवठे पिरान वशा.
बरं, गाडी कुठल्या कुठल्या गाडात सुटणार?
बघा.
बघाडा सुटणार. गाडीत कोण बसणार आहे? गाडीवान
तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगी.
हां.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली?
कवठे एकंद.
कवठे कवठे कंजी.
कवठे एकंद.
मालकांचं नाव?
वैभव काळे.
वैभव काळे. तुम्ही स्वतः वैभव काळे ना?
हां, स्वतः. हां.
बरं. गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघटाला.
बघायला. आणि दोन्ही बैल तुमचीच काय बाहेरचं पायरा आहे?
हे पिंटू करगणी पंच आहे.
हां,
एक आमचा आणि ते एक नखरे आहे.
तो अनेक बैल आहे.
हां.
बरं, ह्या बैलाचं नाव?
ह्याचं नाव पाहिजे आहे.
बैजा. आणि याचं?
गजा.
गजा. गाडी कोण आणणार?
बंडामा सिद्धेवाडी.
बंडा सिद्धेवाडी बंडा. बापू वाघमोडे.
वाघमोडे.
तू छब्या आणि ह्यो चित्र हरण्या.
हरण्या.
ह्या हरण्या कोणाचा?
स्वतः जोडण्या.
तुम्ही घरची सोडणार? हा, आदतला बघा सुटणार आहे.
नाही, बघत.
गाडीवर कोण आहे त्याच्या?
बापू सिद्धेवाडी.
बापू खोत सिद्धिवाडी. गाडी कुठली?
भांबर्डेचे.
बांबर्डे. मालकाचं नाव?
महादेव सरगर.
आणि पलीकडला बैल?
पलीकडला भांबर्डे पाहिजे.
बांबर्डे पाहिजे. तर गाडी कुठल्या कुठल्या गटात सुटणार काय?
एक बगटात आहे, एक घोडा बैलात आहे, जनरल एक आहे.
जनरलला एक आहे, घोडा बैलात पण आहे. म्हणजे सगळ्या गटात सुटणार आहे गाडी?
हा, सगळ्या गटात.
सगळ्या गटात सुटणार आहे. बांबर्डे पाहिजे बगटात सुटणार आहे. दादा गाडी कुठली?
बेडगाची. बेडग.
बेडगेची. बेडगेची.
हां.
दोन्ही बैल काय?
हां, तो मनसरवाडी.
बरं. आणि त्यांच्या मालकाचं नाव?
सागर नरोटे.
सागर नरोटे.
हां.
ते गाडीवान आहेत तेच काय?
हां, गाडीवान तेच.
हां. आणि गाडी कोण आणणार आहे?
सागर नरोटे जाणार त्यांनी.
त्यांनीच आणणार आहेत.
हां.
कुठल्या गटात सुटणार?
ब गटात.
बघटला. हां, ह्या बैलांच्या मालकांचं नाव?
शरद पाटील.
शरद पाटील. हां.
अरमान मुजावर, गणेश किरपाळी, मिरज.
बैलांची नाव काय त्या?
शिल्या आणि हे वश्या.
शिल्या आणि वशा. बघा सुटणार गाडी? बघाटाला.
बघाटाला.
गाडीवर कोण आहे?
रुपेश पाटील.
रुपेश पाटील गुंडेवाडी.
आता गाडी कुठल्या गावची?
सिद्धिवाडी आणि डोंगरवाडी, डोंगरसोनी.
हा, गाडी कुठली?
बुधगावची.
बुधगावची. कोणाची?
आकाश पाटील.
आकाश पाटील. बैलाचं नाव?
चिमण्या.
चिमण्या. कुठल्या गाडात सुटणार आहे?
घोडा बैलाला.
घोडा बैलाला. पैऱ्याला घोडं घोडं कुठला आहे?
कुपवाडचं बोयक्या.
कुपवाडचं.
पमूभाऊच बोयक्या.
बरं, आणि गाडी कोण आणणार आहे?
गोटे एमगर, गोटे एमगर.
गोटू एमगर.
सांगली.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली?
सुडेकिंडी.
सुडीकिंडीची. मालकांचं नाव?
पोपट लक्ष्मण मुंडे.
पोपट मुंडे. बरं, तुमचा बैल कुठला आहे यातला?
सुंदराई.
यो. आणि पलीकडला पैऱ्याचा बैल?
आणि हेच आहे जयसिंगपूर.
जयसिंगपूरचा. जयसिंगपूर कोणाचा?
सचिन मोरे.
सचिन मोरे. कुठल्या गाडा सुटणार?
मोठ्या.
जनरलला सुटणार.
जनरल.
गाडीवान?
अनिल बंडकर.
अनिल बनकर सुटणार. डफळापूर माने जनरल गटात सुटणार गाडी. युवराज तिरपणकर.
तिरपणकर.
आणि पलीकडलं?
आनंद हॉटेल छब्या.
आनंद हॉटेलचा शब्या, जयसिंगपूर का?
जयसिंगपूर.
गाडी कुठल्या गाडात सुटणार? बघायला सुटणार. गाडीवान? पप्पू कारण. दादा, गाडी कुठली?
ही बुधगाव.
बुधगावची.
हां.
कोणाची बुधगावची?
अनिल पाटील.
अनिल पाटील. पैऱ्याचा बैल?
अजित पाटील, बुधगावच.
बुधगावच. कुठल्या गाडात सुटणार गाडी?
बघटात.
बघायला. गाडीवान?
संजू चौगुले.
संजीत चौगुले, बिसूर. दादा, गाडी कुठली?
एअरपॅन बोलतो.
गाडी कुठली? बुधगावची.
आकाश पाटील, बुधगाव.
मालकांचं नाव?
आकाश पाटील.
आकाश पाटील. बैलाचं नाव?
चिमण्या.
चिमण्या. कुठल्या गाडात सुटते गाडी?
घोडाबैल, घोडाबैल.
घोडा बैलाला. गाडी बनाना? गोटे एमगर. बगटाची गाडी. भोशाचा हनम्या आणि मल्लेवाडीचा जर्शी पकड्या. गाडी कुठल्या बगटात सुटते? बगटाला. गाडी कोणाची ही?
यमगरवाडीचे.
यमगरवाडी कोणाची?
मामा बाचे.
मामा म्हणजे. आणि पैऱ्याचा बैल?
कैलास पळशे.
कैलास पळशी.
हा, पळशे.
पळशीचा. बैलाची नावं?
चेंडे आणि रुपया.
रुपया. कुठल्या गाडात सुटते गाडी?
बघा छोटा.
बघितलं. गाडीवान?
संकेत डॉक्टर आहेत.
संकेत डॉक्टर.
हा.
आणि गाडी कुठली?
अमनापूर पलूस.
अमनापूर पलूस. दोन्ही बैल?
ह्यो कोकळ्याचा, ह्यो अमनापूरचा.
कोकळ्याचा कोणाचा?
कोकळ्याचा दिलीप लोखंडे.
दिलीप लोखंडे. आणि ह्यो?
ज्ञानदेव गोरड, अमनापूर.
अमनापूर. कुठल्या गाडात सुटणार गाडी?
बगट सुटणार आहे.
बघाटाला. गाडीवान?
गाडीवान रवलेकर.
रघु ओलीकर. आणि गाडी कुठली?
गुंडेवाडी खंडेराजुरी.
हा, गुंडेवाडी कोणाचं या?
गुंडेवाडी पैलवान बारशे आबा पाटील.
आबा पाटील. आणि पलीकडलं पहिल्याचा बैल?
अनिकेत कांबळे बटलर, खंडेराजुरी.
खंडेराजुरी. कुठल्या गाडात सुटणार गाडी?
जनरलला.
जनरलला. बगडाला बैल जनरलला सुटला.
होय होय.
बरं, आणि पहिल्याच नियोजन कोण केले?
पर्याय नियोजन रुपेश पाटील, गुंडेवाडी.
रुपेश पाटील गुंडेवाडी त्यांनी केले. गाडीत कोण बसणार?
रुपेश पाटील.
रुपेश पाटील तुम्ही बसणार.